नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? पुन्हा एकदा एका प्रेरणादायी आणि मोटिवेशनल कथेमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. आजची कथा ही खूपच छान आणि प्रेरणा देणारी आहे. या कथेत तुम्हाला खूपच मजा येणार आहे, म्हणून ती कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी खूप मेहनत करतो आहे तुमच्यासाठी. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे नाव पूजा आहे आणि मी 24 वर्षांची आहे. मी जयपूरची रहिवासी आहे. माझे कुटुंब खूप साधे आहे. घरात माझी आई, धाकटा भाऊ आणि मी राहतो. 3 वर्षांपूर्वीच वडिलांचे निधन झाले. त्यामुळे घराची सर्व जबाबदारी आई आणि माझ्या खांद्यावर आली. आई एका छोट्या क्लिनिकमध्ये नर्स म्हणून काम करते. तिच्या कमाईवर कसाबसा आपला खर्च चालत होता. मी 19व्या वर्षी 12वी पूर्ण केली आणि तेव्हापासूनच चांगल्या नोकरीच्या शोधात होते. अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या, पण कुठेच यश मिळाले नाही. कधी पगार कमी तर कधी कामाचे तास जास्त असायचे. मला वाटू लागले होते की कदाचित माझं नशीबच माझ्यासोबत नाहीये. एके संध्याकाळची गोष्ट आहे. मी शहरात दुसऱ्या टोकावरून मुलाखत देऊन परत येत होते. मुलाखतीत पुन्हा एकदा अपयश मला आले होते. मन अगदी खिन्न झाले होते. मी बस स्टॉपवर उभी होते. संध्याकाळचे 6 वाजले होते. आकाशात आता ढग जमा झाले होते आणि खूप पाऊस पडणार होता. बसेस येत होत्या, पण त्या इतक्या भरलेल्या होत्या की चढणेसुद्धा मला अशक्य होते. अचानक एक पांढऱ्या रंगाची कार माझ्यासमोर येऊन थांबली. त्याने काच खाली झाली आणि आतून एक सभ्य माणसाने विचारले, "कुठे जायचे आहे तुम्हाला? खूप वेळ झाले तुम्हाला इथे उभं बघत आहे." मी संकोचाने उत्तर दिले, "नाही, मी बसची वाट बघत आहे." ते म्हणाले, "एवढ्या गर्दीत बस मिळणे खूप अवघड आहे. मी वजंतपुराच्या दिशेने जात आहे. तुम्हालाही तिकडे जायचे आहे का?" त्यांनी मला विचारले. मी विचार केला की आता पाऊसही खूप सुरू झाला आहे. बस मिळण्याची शक्यता पण खूप कमी आहे आणि घरही खूप दूर आहे. थोडा विचार करून मी म्हणाले, "हो, मला वजिंतपुराच्या जवळच जायचे आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर." "अजिबात नाही. या, बसा," ते हसून म्हणाले. मी मागच्या सीटवर बसले. ते माझ्याशी बोलू लागले आणि म्हणाले, "तुम्ही काय करता?" मी म्हणाले, "सध्या काही खास करत नाही. मी सध्या नोकरीच्या शोधात आहे. आजही एक मुलाखत देऊन येत आहे." "आणि कशी झाली मुलाखत?" त्यांनी मला विचारले. मी म्हणाले, "चांगली झाली नाही, कारण ते म्हणाले की अनुभवाची तुम्हाला कमतरता आहे." मला ते म्हणाले, "अरे हो, ही प्रत्येक नवीन उमेदवाराचीच समस्या असते. अनुभव कुठून आणायचा, जेव्हा कोणी कायमचंच देत नाही." संपूर्ण रस्त्यात आम्ही बोलत राहिलो. मी त्यांना माझ्या कुटुंबाबद्दल, माझ्या शिक्षणाबद्दल आणि मला नोकरीची किती गरज आहे हे सांगितले. त्यांनी लक्षपूर्वक माझे ऐकले.
आणि माझी परिस्थिती समजून घेतली. जेव्हा माझे घर आले, मी त्यांना थांबायला सांगितले. उतरताना मी त्यांचे आभार मानले. ते काही वेळ थांबले आणि खिशातून त्यांनी एक कार्ड काढले. हे माझे बिझनेस कार्ड आहे. मी राज शर्मा. मी एका IT कंपनीचा मालक आहे. जर तुम्हाला रस असेल तर उद्या सकाळी माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला भेटा. आम्हाला एक फ्रंट डेस्क असिस्टंटची गरज आहे. कदाचित आम्ही तुम्हाला मदत करू शकू. त्यांनी मला हे हसून सांगितले. आता मी त्यांच्याकडून कार्ड घेतले. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानले आणि मी घरात गेले. घरात आई काळजी करत होती की मला एवढा उशीर का झाला. मी त्यांना सगळी गोष्ट सांगितली आणि ते कार्ड दाखवले. आई थोडी चिंतित झाली. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे बरोबर नाही बेटा, असे ती मला म्हणाली. रात्री मी ते कार्ड पुन्हा पाहिले. Raj Sharma, CEO of Innovotech Tech Solutions. एक मोठी कंपनी वाटत होती. मी थोडंसं इंटरनेटवर सर्च केलं तेव्हा मला कळाले की ही खरोखरच एक चांगली कंपनी आहे. मी ठरवले की दुसऱ्या दिवशी जाऊन बघेन. काय माहिती, कदाचित नशीब माझा साथ देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझे सर्वात चांगले कपडे घातले, थोडाफार मेकअप केला आणि ऑफिससाठी निघाले. कार्डवर जो पत्ता होता तिथे पोहोचले तेव्हा मी थक्क झाले. ती एक खूप मोठी आणि शानदार इमारत होती. मी रिसेप्शनवर जाऊन राज सरांना भेटायचे आहे असे सांगितले आणि माझे नाव सांगितले. रिसेप्शनिस्टने मला पाचव्या मजल्यावर जायला सांगितले. मी लिफ्टने वर गेले आणि त्यांच्या केबिनच्या बाहेर येऊन पोहोचले. आता माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. हळूच दरवाजावर टकटक केली तेव्हा आतून आवाज आला, "कम इन." मी आत गेले तेव्हा राज सर डेस्कवर काही फाईल्स बघत होते. मला पाहून ते हसले, "अरे पूजा, आलीस तू? बस बस." त्यांनी मला खुर्चीवर बसायला सांगितले. त्यांना माझे नाव आठवले हे पाहून मला थोडेसे विचित्रच वाटले. मग मी विचार केला की कदाचित रिसेप्शनिस्टने त्यांना सांगितले असेल. तर पूजा, तू तुझ्या शिक्षणाबद्दल तर मला सांगितले होतेस. तू संगणकावर काम करू शकतेस का? बेसिक MS office येते का तुला? त्यांनी मला विचारले. मी म्हणाले, होय सर. ते म्हणाले, खूप छान. बघ, मी तुला थेट नोकरी देऊ शकत नाही, पण एक महिन्याची इंटर्नशिप ऑफर करू शकतो. तू शिकशील आणि जर तुझे काम चांगले राहिले तर आम्ही तुला कायमस्वरूपी नोकरी पण देऊ. तुला सुरुवातीला 8,000 रुपये महिना पगार मिळेल. हे तुला मंजूर आहे का? त्यांनी माझ्यासमोर असा प्रस्ताव मांडला. आता माझ्या डोळ्यात चमक आली. ही माझ्यासाठी एक सुवर्णसंधी होती. हो सर, मला हे नक्कीच मंजूर आहे, मी उत्साहाने म्हणाले. ठीक आहे, तर उद्यापासून तू काम सुरू कर. सकाळी 9 वाजता ये. आमची HR Rama madam तुला सर्व काही समजून सांगतील.
मी खूप आनंदी होते. इतक्या दिवसांच्या प्रयत्नानंतर शेवटी काहीतरी मिळाले होते. मी त्यांचे आभार मानले आणि घरी परतले. घरी पोहोचल्यावर मी आईला ही आनंदाची बातमी सांगितली. ती पण खूप आनंदी झाली होती. दुसऱ्या दिवसांपासून माझे नवीन आयुष्य सुरू झाले. HR Rama मॅडमने मला सर्व काही समजून सांगितले होते. ऑफिसचे नियम, माझे कामाचे तास आणि माझे कर्तव्य. माझे काम आता मुख्यत्वे फ्रंट डेस्कवर फोन कॉल्स हाताळणे असे होते आणि येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करणे आणि छोट्या मोठ्या पेपर वर्कमध्ये मदत करणे. हळूहळू वेळ निघून गेला. एका महिन्यात मी बरेच काही शिकले होते. राज सर तर कधीकधी माझ्या कामाचे कौतुकही करत होते, ज्यामुळे माझा आत्मविश्वास आता वाढत होता. पहिल्या महिन्यानंतर त्यांनी मला कायमस्वरूपी नोकरी दिली आणि पगारही वाढवून आता 12,000 केला होता. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. पण 3 महिन्यानंतर मला अशा काही गोष्टी कळल्या ज्यामुळे मी अस्वस्थ झाले. ऑफिसमधील एक मुलगी अंजलीने मला सांगितले की माझ्या पदावर याआधीही अनेक मुली येऊन गेल्या आहेत, पण कोणतीही मुलगी जास्त दिवस येथे टिकू शकली नाही. तर ती म्हणाली, राज सरांची नजर ही नेहमीच नवीन आणि सुंदर मुलींवरच असते. ते आधी खूप सभ्य असल्याचं आव आणतात, मग हळूहळू त्यांचा खरा रंग दाखवायला लागतात. मला तिच्या बोलण्यावर आता विश्वासच बसला नाही. राज सरांनी माझ्यासोबत नेहमीच चांगले वर्तन केले होते. कधीही अशी कोणतीही कृती केली नव्हती ज्यामुळे मला वाईट वाटेल. मी अंजलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि माझ्या कामात व्यस्त राहिले. एका शनिवारी ऑफिसला आमच्या सुट्टी होती. पण राज सरांनी मला फोन करून सांगितले की काही महत्त्वाचे काम आहे, तू लवकर ये. मी विचार केला की नक्कीच काहीतरी महत्त्वाची मीटिंग असेल. मी तयार झाले आणि ऑफिससाठी निघाले. त्या दिवशी हवामान खूपच खराब होते. आकाशात काळे ढग जमा झाले होते आणि सोसाट्याचा वारा पण वाहत होता. मी स्कूटीवर बसून ऑफिसच्या दिशेने निघाले. रस्त्यात अचानक पाऊस सुरू झाला. मी एका दुकानाच्या खाली जाऊन थांबून पाऊस थांबण्याची वाट पाहू लागले. पण पाऊस अधिकच वाढू लागला होता. मी विचार केला की ऑफिस जास्त दूर नाही, म्हणून पावसातच पुढे निघाले. जेव्हा मी ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा मी पूर्णपणे भिजले होते. माझे केस, कपडे आता सर्व ओले झाले होते. मी लिफ्टने थेट राज सरांच्या केबिनमध्येच गेले. राज सर त्यांच्या केबिनमध्ये होते. मला त्या अवस्थेत पाहून ते चिंतित झाले. "अरे पूजा, तू तर पूर्णपणे भिजलीस. अशी कशी काम करशील तू? तुला ताप येईल." मी तिथेच उभी होते. माझ्या अंगावरून पाणी टपकत होते. राज सरांनी त्यांचे कीबोर्ड बाजूला ठेवले आणि कपाटातून एक टॉवेल काढला. "हा घे, रेस्ट रूममध्ये जाऊन केस पुसून घे." मी टॉवेल घेतला आणि रेस्ट रूमकडे गेले. माझे कपडे पूर्णपणे भिजलेले होते. मी माझे केस पुसले आणि थोडे व्यवस्थित केले.
पण कपडे तर ओलेच होते. रेस्टरूममधून बाहेर आले तेव्हा पाहिले की ऑफिसमध्ये फक्त राज सर आणि मीच होते. सर म्हणाले, आत जो गेस्ट रूम आहे ना, तिथे गरम हवा देणारा पंखा पण आहे. जर तुला हवे असेल तर तिथे जाऊन तू तुझे कपडे सुकवू शकतेस. मी गेस्ट रूममध्ये गेले. तिथे एक गरम हवा देणारा हीटर पण होता. मी तो चालू केला आणि माझे कपडे पसरवून ठेवले, जेणेकरून ते लवकर सुकतील. मी माझा शर्ट काढला आणि फक्त टॉवेल अंगावर गुंडाळला होता. शर्ट हीटरसमोर टांगून ठेवला. मी तिथेच बसून कपडे सुकण्याची वाट बघत होते. अचानक दरवाजावर टकटक असा आवाज झाला. मी घाबरले. पूजा, मी आहे. एक महत्त्वाची फाईल आत ठेवलेली आहे. मला त्याची गरज आहे. राजसरांचा आवाज होता. मी टॉवेल व्यवस्थित गुंडाळला आणि दरवाजा उघडला. तेव्हा राजसरांनी मला वरपासून खालपर्यंत निहाळून पाहिले. त्यांच्या नजरेत मला काहीतरी विचित्र होते, ज्यामुळे मला अस्वस्थ वाटू लागले. मी नजर खाली करून उभी राहिले. ते आत आले आणि कपाटातून एक फाईल काढली. जाताना ते माझे सुकणारे कपडे बघत राहिले. मग म्हणाले, कपडे सुकायला वेळ लागेल. आपल्याला काम पण करायचे आहे. टॉवेल गुंडाळूनच तू कॅबिनमध्ये येऊ शकतेस. इथे कोणी तुला बघणार नाहीये. माझ्या हृदयाची धडधड आता खूप वाढली होती. पण मी काय करणार? मीटिंगची तयारी करायची होती. खूप संकोचाने मी टॉवेल गुंडाळून बाहेर आले आणि त्यांच्या केबिनमध्ये गेले. राज सर सोफ्यावर बसलेले होते. लॅपटॉप उघडून त्यांनी माझ्याकडे न बघताच मला म्हणाले, ये, इथे ये आणि बस इथे. आपल्याला प्रेझेंटेशन बनवायचे आहे. मी हळूच त्यांच्या बाजूला बसले आणि लॅपटॉपची स्क्रीन बघू लागले. मी आता वारंवार टॉवेल व्यवस्थित करत होते. तो कुठे उघडू नये याची मला भीती वाटत होती. माझे सर्व लक्ष प्रेझेंटेशनऐवजी टॉवेलवरच होते. मग अचानक राज सरांचा पाय माझ्या पायाला स्पर्श झाला. माझ्या शरीरातून जणू वीजच गेली, पण मी हललेही नाही. माझी शांतता पाहून त्यांना कदाचित आपला विजय झाला असावा असा, कारण त्यांनी पुढच्याच क्षणी ते अजून जवळ सरकले. माझ्यात आता एक विचित्र थरथराट जाणवू लागली. भीती आणि अस्वस्थता आणि काहीतरी अनोळखी भावना मला, ज्या मला समजत नव्हत्या. जवळपास अर्धा तास प्रेझेंटेशनवर काम केल्यावर राजसरांनी आपला लॅपटॉप बंद केला आणि हसून म्हणाले, आज फक्त आपणच आहोत कंपनीमध्ये. काहीतरी प्यायची इच्छा आहे. का नाही तू कॅन्टीनमधून कॉफी बनवून आणत? मी लगेच उठले आणि कॅन्टीनच्या दिशेने चालू लागले. आता माझ्या मनात चाललेल्या गोंधळाला शांत करण्याचा मी प्रयत्न करत होते. कॉफी बनवताना माझे हात थरथरत होते. वारंवार अंजलीने सांगितलेल्या गोष्टी आता मला आठवत होत्या. जेव्हा मी कॉफी घेऊन केबिनमध्ये परत पोहोचले तेव्हा तिथे कोणीच नव्हते.
मग कॉफीचा कप टेबलवर ठेवून मी इकडे तिकडे पाहिले तेव्हा माझी नजर आतल्या गेस्ट रूमकडे गेली. मी गेस्ट रूमच्या दिशेने गेले, जिथे मी माझे कपडे सुकायला ठेवले होते. दरवाजा थोडा उघडा होता. जसे मी आत डोकावले, मी थक्क झाले, कारण राज सर माझे कपडे हातात घेऊन उभे होते आणि ते काहीतरी विचित्र पद्धतीने माझ्या कपड्यांचा वास घेत होते आणि माझ्या कपड्यांना हात लावत होते. असा वास घेत होते जणू ते त्यात हरवूनच गेले होते. माझ्या हृदयाची धडधड खूप वाढली होती. मी लवकरच सोफ्यावर जाऊन परत बसले आणि आवाज दिला, "सर, कॉफी तयार आहे." राज सर लगेच बाहेर आले. त्यांच्या हातात फोन होता आणि ते काहीतरी टाईप करत होते. "अरे वा, अगदी योग्य वेळी कॉफी आली." ते माझ्या बाजूला बसले. आता माझे हृदय खूप जोरात धडधडत होते. हाताला घाम आला होता. मी थरथरत्या हाताने कॉफीचा मग त्यांना दिला. आम्ही दोघे शांतपणे कॉफी पिऊ लागलो. अचानक राज सर म्हणाले, "पूजा, तू खूप सुंदर आहेस." मी काहीच बोलू शकले नाही. फक्त हळूच हसले. माझा चेहरा लाजेने लाल झाला होता. राजसरांनी आपला कॉफीचा मग टेबलवर ठेवला आणि हळूच आपला हात माझ्या पायावर ठेवला. मी धक्का देऊन माझा पाय मागे घेतला. "काय झाले पूजा, घाबरलीस तू?" त्यांनी हसून विचारले. मी शांत राहिले. माझे डोके वेगाने विचार करत होते की इथून कसे बाहेर पडू. ते अजून जवळ सरकले. आता माझे हृदय इतक्या वेगाने धडधडत होते की मला वाटले की ते छातीतूनच बाहेर येईल. त्यांनी माझा हात आपल्या हातात घेतला आणि मला म्हणाले, "पूजा, मला तुला काही सांगायचे आहे." मी म्हणाले, "जी सर, बोला ना." मी त्यांना अडखळत असेच म्हणाले, "तू या नोकरीवर समाधानी आहेस का?" त्यांनी विचारले. मी होकारार्थी मान हलवली. "जर मी तुझी नोकरी कायमस्वरूपी करून दिली आणि पूर्ण कॉन्ट्रॅक्ट साईन केले तर तुला कसे वाटेल?" त्यांनी हळूच विचारले. "सर, ते तुमच्यावरच डिपेंड आहे." मी उत्तर दिले. "नाही पूजा, ते माझ्यावर नाही, तर तुझ्यावर अवलंबून आहे." त्यांनी माझा हात अजून घट्ट पकडून म्हणाले, "तुला काय पाहिजे? एक चांगली कायमस्वरूपी नोकरी की एक तात्पुरती नोकरी जी कधीही सुटू शकते?" मी म्हणाले, "म्हणजे?" मी थरथरत्या आवाजात विचारले. तरीही मी समजले होते की त्यांना काय म्हणायचे आहे. "जर तू माझे ऐकले तर माझी प्रत्येक इच्छा आणि तू पूर्ण केलीस, जसे की आजची रात्र माझ्यासोबत घालवलीस, तर मी वचन देतो की तुझे पुढचे भविष्य सुरक्षित राहील. उद्यापासूनच तुझी नोकरी पक्की होईल." त्यांनी माझ्या डोळ्यात बघून सांगितले. आता माझ्या आतमध्ये एक वादळ उठले होते. मी धक्का देऊन आपले हात सोडवला आणि उभी राहिले. "सर, तुम्ही मला चुकीचे समजले आहे. मी अशी मुलगी नाही आहे. मी असे कधीच करू शकत नाही. तुम्ही असा विचारही कसा करू शकता?" माझ्या आवाजात आता संताप होता. राजसरही उभे होते.
पूजा, एक गोष्ट लक्षात घे. या जगात तुला पुढे जाण्यासाठी काहीतरी तडजोड करावीच लागेल. मी तुला जबरदस्ती करत नाहीये, तुझी मर्जी. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला सर्व प्रकारे मदत करेन. तुझी आई, तुझा भाऊ, सगळ्यांचे आयुष्य मी बदलून टाकेन. ते दरवाजाकडे गेले आणि म्हणाले, मी खाली जाऊन सिगारेट पिऊन येतो. जर तू इथे राहिलीस तर मी समजून घेईन की तू राजी आहेस. नाहीतर तू निघून जा. मला काहीच वाटणार नाही आणि जे आत्तापर्यंत सुरू आहे तसेच सुरू राहील. तुझ्या जॉबला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण मी सांगू शकत नाही पुढे काय होईल. एवढे बोलून ते बाहेर गेले. मी तिथेच उभी राहिले. आता माझे अश्रू थांबण्याचा प्रयत्न करत होते. डोक्यात विचारांचे वादळ उठले होते. एका बाजूला माझा आत्मसन्मान होता आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबाची जबाबदारी होती. आईची तब्येत नेहमीच खराब असायची. भावाच्या शिक्षणाचा खर्च कसे निभवणार, हे सर्व. मी विचार केला की जर मी नकार दिला तर कदाचित 2-3 आठवड्यातच मला हे नोकरीतून काढून टाकतील आणि या शहरात नोकरी मिळणे काही सोपी गोष्ट नाही आहे. नवीन सुरुवात करणे म्हणजे पुन्हा तोच तोच संघर्ष. तुटलेल्या मनाने मी पुन्हा सोफ्यावर बसण्याचा निर्णय घेतला. तर काही वेळाने राज सर परत आले. मला तिथे पाहून त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य पसरले. ते म्हणाले, तर तू थांबलीस म्हणजे तू माझ्या अटी मान्य करायला तयार आहेस तर? मी त्यांच्याकडे पाहिले. माझे डोळे पाणावले होते. हो, पण तुम्हाला आधी माझी नोकरी पक्की करावी लागेल. नक्कीच, उद्याच सर्व कागदपत्रे तयार करून देईन, ते आनंदाने म्हणाले. त्या दिवशी ते मला त्यांच्या कारने घरी सोडायला आले. संपूर्ण रस्त्यात मनात एक खोल अपराध भावना होती, पण मी माझे अश्रू लपवले. घरी पोहोचल्यावर त्यांनी माझ्या आईला आनंदाची बातमी सांगितली की मला कायमस्वरूपी नोकरी मिळाली आहे आणि माझा पगार वाढून 15,000 झाला आहे. आता आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. तिने राज सरांचे आभार मानले आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवला. बघ बेटा, तुझ्या मेहनतीला यश आले. त्या रात्री मी बिछाण्यावर पडून होते आणि माझ्या नशिबावर मी रडत होते. कोणाला काय माहीत होते की मी स्वतःला विकून टाकले होते. काही दिवसांनी मी सकाळी ऑफिससाठी तयार होत असताना माझ्या मोबाईलवर राज सरांचा फोन आला आणि ते म्हणाले, पूजा, आज माझ्या फार्म हाऊसवर यायचे आहे तुला. काही खास मीटिंग आहे. घरात सांगून दे की 2 किंवा 3 दिवसांसाठी कंपनीच्या कामासाठी मी बाहेर जात आहे. आता माझा आवाज थरथरला. जी सर. मी माझ्या बॅगमध्ये काही कपडे ठेवले आणि आईला सांगितले की कंपनीच्या कामासाठी मी बाहेरगावी जात आहे. आईने माझ्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, स्वतःची काळजी घे बेटा. मी फार्म हाऊसवर पोहोचले तेव्हा तिथे आधीच काही लोक उपस्थित होते.
सर्वजणच मला बिझनेसमॅन वाटत होते, कारण ते सुटाबुटामध्ये होते. मला थोडा दिलासा मिळाला की कदाचित खरोखरच काही बिझनेस मीटिंगच असेल. मीटिंग सुरू झाली आणि सर्व लोक वेगवेगळ्या प्रोजेक्टवर चर्चा करू लागले. मी नोट्स घेत राहिले आणि जेव्हा गरज पडली तेव्हा प्रेझेंटेशन दाखवले. जवळपास 3 तास मीटिंग चालली. मीटिंग संपल्यावर राज सरांनी नोकराला बोलवले आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितले. नोकर लगेच स्वयंपाकघरात गेला आणि खाण्यापिण्याचे सामान घेऊन आला. एक मोठा चॉकलेट केकही होता. राज सरांनी माझ्या हाताने केक कापून घेतला. सर्वांनी केक खाल्ला आणि नाश्ता केला. मग एक एक करून लोक जायला लागले. राज सर त्यांना बाहेरपर्यंत सोडायला गेले आणि मी तिथेच सोफ्यावर बसून होते. माझ्या नशिबाला मी आता दोष देत होते. जेव्हा राज सर परत आले तेव्हा मी पाहिले की एक माणूस अजूनही तिथेच उभा होता. तोच जो मीटिंगमध्ये सर्वात जास्त बोलत होता आणि ज्याला राज सर खूप आदराने बघत होते. "पूजा, फ्रीजमधून वाईनची बाटली घेऊन ये आणि येताना 3 ग्लास पण घेऊन ये," राज सर मला म्हणाले. मी 2 ग्लास घेऊन आले आणि राज सरांनी विचारले, "फक्त दोनच का? एक अजून घेऊन ये, तू पण आहेस की." मी पित नाही सर," मी संकोचाने म्हणाले. "आज खास दिवस आहे पूजा. आज तुझी नोकरी पण कायमस्वरूपी झाली आहे. एक तर बनतोच," त्यांनी हसून सांगितले. मी हार मानून एक अजून ग्लास घेऊन आला. राज सरांनी तिन्ही ग्लासमध्ये वाईन आणि बर्फ टाकले आणि मला एक ग्लास दिला. पण मी पहिल्यांदाच वाईन प्यायले होते. खूप कडू लागली, पण मी कशीतरी ती प्यायलेच. थोड्याच वेळात माझे डोके आता हलके होऊ लागले होते आणि पायामध्ये सुद्धा मुंग्या येऊ लागल्या. काही मिनिटातच मला हलकीशी नशा जाणवू लागली होती. त्या माणसाने राजसरांच्या कानात काहीतरी सांगितले. राजसर हसले आणि मला म्हणाले, "पूजा, इथे ये. राकेशजींना नीट भेट. हे आपल्या कंपनीचे सर्वात मोठे इन्व्हेस्टर आहे." मी उठून त्यांच्याजवळ गेले. राकेशजींनी माझा रिकामा ग्लास घेतला आणि त्यात पुन्हा वाईन भरली. "पी," त्यांनी मला ग्लास देताना सांगितले. मी राजसरांकडे मदतीसाठी बघू लागले. "पी, घे पूजा. राकेशजींच्या हाताने दिलेली गोष्ट नाकारली नको," राजसर म्हणाले. माझ्या आतला एक भाग ओरडत होता. तेव्हाच राजसरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "पूजा, तुला एक काम सोपवायचे आहे. राकेशजी आपल्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचे क्लायंट्स आहेत. हे 2 दिवस इथेच राहतील आणि मला पाहिजे की तू त्यांची काळजी घे." माझे कपाळ ठणकलेच. म्हणजे सर, यांची काळजी घ्यायची आहे का मी? राजसर हसले आणि त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. "तू समजदार आहेस पूजा. बाकी सर्व समजलेच असेल तुला." माझ्या तोंडातून जी सर निघाले. जरी माझे मन ओरडून नकार देत होते. "ठीक आहे, आता मी जातो. काही समस्या असेल तर फोन कर मला." एवढे बोलून राजसर तिथून निघून गेले. मी दरवाजावर उभे राहून त्यांची कार दूर जाताना बघत राहिले.
माझ्या मनात एक विचित्र भीती होती. मी स्वतःच्याच हाताने माझा सौदा करत आहे का? मागे वळून पाहिले तर राकेशजी मला अशा नजरेने बघत होते जणू मी एखादी शिकार आहे. त्यांची नजर माझ्या शरीरावर फिरत होती. मला स्वतःला नग्न वाटत होते. मी स्वतःला सांभाळले आणि विचार केला की कशी तरी ही रात्र काढेन. वाईनची नशा आता पूर्णपणे उतरली होती. मी पाहिले की फार्म हाऊसचा नोकरही मला विचित्र नजरेनेच बघत होता. मी त्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, तुझे नाव काय आहे? तो म्हणाला, माझे नाव रामू आहे मॅडम. त्याने आदराने मला त्याचे नाव सांगितले. तो एक साधा आणि सभ्य माणूस होता. एखाद्या गावातून आलेला वाटत होता. मी त्याला विचारले, हे फार्म हाऊस शहरापासून किती दूर आहे बरे? त्याने सांगितले की जवळपास 15 किलोमीटर दूर दूर आहे मॅडम. इथे जवळपास कोणतीही वस्ती नाही. आता माझी घबराट वाढली होती. ही जागा अगदीच एकाकी होती. जर काही चुकीचे झाले तर मला वाचवायला कोणीही येणार नाही. रामूसोबत काही वेळ बोलल्यानंतर तो त्याच्या खोलीत गेला. आता मी आणि राकेशजी आम्ही दोघे एकटेच होतो. राकेशजींनी अजून एक ग्लासात वाईन ओतली आणि माझ्याजवळ येऊन बसले आणि म्हणाले, तुझी स्तुती तर राज खूप करत होता, आज पाहिले का? त्यांच्या आवाजात काहीतरी विचित्र होते. मी थोडी बाजूला सरकले आणि म्हणाले, मी थोडा आराम करते सर. उद्याच्या मीटिंगसाठी प्रेझेंटेशन तयार करायचे आहे. अरे, आराम तर आपण सोबतच करू, असे म्हणत त्यांनी माझ्या कमरेवर हात ठेवला. मी लगेच त्यांचा हात काढला. कृपया मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका सर. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला. ओ, तर नखरे दाखवत आहेस तू? राजने तर सांगितले होते की तू सहकार्य करशील मला. मी उठून दरवाजाच्या दिशेने गेले, पण त्यांनी माझा हात पकडला आणि मला खेचून त्यांनी सोफ्यावर पाडले. मी बचवण्याचा प्रयत्न करू लागले. ते गुरगुरले. मी ओरडू लागले, वाचवा, कोणी आहे का? वाचवा मला. राकेशजींनी माझ्या तोंडावर आता हात ठेवला आणि दुसऱ्या हाताने माझे कपडे खेचू लागले. मी हातपाय मारून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हाच दरवाजा जोराने उघडला गेला आणि रामू आतमध्ये आला. त्याने पाहिले की काय होत आहे ते आणि काहीही न विचारता एक लाकडी स्टूल उचलून राकेशजींच्या डोक्यात घातला. राकेशजी ओरडत माझ्यापासून दूर जाऊन पडले. त्यांच्या डोक्यातून आता रक्त वाहत होते. मॅडम, लवकर इथून पळा तुम्ही, रामू म्हणाला. राकेशजी उठण्याचा प्रयत्न करत होते आणि शिव्या पण देत होते. कुत्र्या, तुझी हिंमत कशी झाली? तू ओळखतोस का मी कोण आहे ते? रामूने मला मागे केले आणि स्टूल हातात धरून ठेवला. तुम्ही काहीही करा साहेब, पण कोणत्याही बहीण आणि मुलीसोबत असे काहीच मी होऊ देणार नाही. मी लगेच माझी बॅग उचलली आणि रामूसोबत बाहेर निघाले. मॅडम, माझ्याकडे एक जुनी गाडी आहे. मी तुम्हाला शहरापर्यंत सोडून देतो.
रामू म्हणाला. त्या रात्री रामूने मला त्याच्या जुन्या बाईकवर बसवून शहरापर्यंत पोहोचवले. रस्त्यात त्याने सांगितले, मॅडम, ही पहिली वेळ नाहीये. गेल्या वर्षी पण असेच झाले होते एका मुलीसोबत इथे. मी तिथेच काम करत होतो, पण मी तेव्हा काहीच करू शकलो नाही. यावेळी मी विचार केला की नोकरी गेली तरी चालेल, पण माझा धर्म मी सोडणार नाही. माझे डोळे पाणावले. या जगात अजूनही चांगले लोक आहेत. घरी पोहोचले तेव्हा आई दरवाजावरच उभी होती. मला या अवस्थेत पाहून ती घाबरली. मी तिला मिठी मारले आणि खूप रडले. काय झाले बेटा? तिने माझे केस कुरवाळत विचारले. मी तिला पूर्ण गोष्ट सांगितली. राजसरांनी कशी नोकरीची लालूच दिली, त्यांनी मला कसे मजबूर केले आणि आज कसे त्यांनी मला राकेशजींसोबत एकटे सोडले. आता आईच्या चेहऱ्यावर राग आणि दुःख दोन्हीही दिसत होते. अशा नोकरीला आग लागो बेटा. आपल्याला गरिबीची बरी, जिथे मुलीची इज्जत विकली जात नाही. देव आम्हाला भले कमी देवो, पण प्रामाणिकपणाने देवो. मी त्याच रात्री राज सरांना फोन केला. फोन उचलल्यावर ते म्हणाले, कसे राहिले राकेशजींसोबत? खुश आहेत ना ते? माझ्या आतला राग बाहेर आला. तुम्हाला लाज वाटत नाहीये का सर? तुम्ही मला काय समजले आहे? एखादी वेश्या? आज जर रामू नसता तर माझी इज्जत लुटली गेली असती. मला नको आहे तुमची नोकरी, तो तुमचा पैसा आणि काहीच नको मला. तुमच्यासारखे लोक स्वतःच्या यशासाठी कोणाचेही आयुष्य बर्बाद करू शकतात. मी फोन कट केला आणि स्वतःला बिछाण्यावर पाडले. दुसऱ्या दिवशी मी माझे सर्व कागदपत्रे आणि माझा राहिलेला पगार घेण्यासाठी ऑफिसला जाण्याचा निर्णय घेतला. तिथे पोहोचले तेव्हा पाहिले की राजसरांच्या केबिनमध्ये काहीतरी गोंधळ सुरू होता. मी अंजलीला विचारले तेव्हा कळले की रात्री पोलीस आले होते आणि राकेशजींच्या तक्रारीवरून राज सरांना अटक करण्यात आले होते. नंतर कळले की रामूने त्या रात्री मला वाचवून थेट पोलीस स्टेशनही गाठले होते. त्याने तिथे जाऊन तक्रार दाखल केली होती. त्याने सांगितले होते की राज सर त्यांच्या कंपनीतील मुलींना नोकरीची लालच देऊन आपल्या क्लायंटसोबत सोडून त्यांच्याकडून काहीतरी करून घेत होते. आज जेव्हा मी त्या घटनेची आठवण करते तेव्हा माझे मन थरथरते. पण एक गोष्ट समजली की या जगात वाईट गोष्टींसोबतच चांगल्या गोष्टीही आहेत. रामूसारखे लोक जे आपल्या नोकरीची पर्वा न करता योग्य गोष्टीसाठी उभे राहतात, हे तेच खरे नायक आहेत. मी पुन्हा नव्याने आयुष्य जगायला सुरुवात केली. आज एका छोट्या कंपनीत काम करते, जिथे वातावरण खूप चांगले आहे आणि लोकही आदराने वागतात. आई आणि भावासोबत एका छोट्या घरात राहते आणि माझ्या आयुष्यावर मी आता समाधानी आहे. तर मित्रांनो, ही होती माझी कथा. आयुष्यात कधीही पैसा किंवा नोकरीसाठी आपली इज्जत किंवा आत्मसन्मान विकू नका. प्रत्येक समस्येवर वेळेनुसार उपाय हा मिळतोच.